नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माता रमाई जयंती श्लोक क्लासमध्ये साजरी. दिघा विष्णुनगरमधील श्लोक क्लासेसमध्ये त्यागमूर्ती आदर्श माता रमाई आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम माता रमाई आंबेडकर यांच्या क्लासच्या क्रांती लक्ष्मण कांबळे व विद्यार्थी यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी क्लासमधील विद्यार्थी यांनी माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनावर भाषण केलं व रमाई जयंतीनिमित्त मुलींनी रमाई गीतावर सुंदर नृत्य केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी ढवळे सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मानव कांबळे यांनी केले. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
Ramai speech. Good evening, everyone. My name is Arohi. I will speak a speech of Ramai. Ramabai Ambedkar was born on 7th February 1898. She came from humble background and was second daughter Bhikuji Dhotre Welankar and Rukmini. Her father said to have been a laborer who earned livelihood by carrying basket of fish from Jalgi River.
माझा नमस्कार. माझे नाव आदिती विनोद सोनवणे. आज मी रमाबाई यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगतोय. रमाबाई यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898मध्ये झाला होता. रमाबाईंच्या वडिलांचे नाव भिकोजी धोत्रे होते. रमाबाईंचा विवाह 1907मध्ये झाला होता.
My name is Smith. I will speech is Ramabai. Ramabai Ambedkar was born on 7 February 1898. She came from a humble background and was the second daughter Bhikoji Dhotre Welankar and Rukmini. Jai Hind, Jai Bharat.
स्वतः ही आपल्या हाताने पेंटिंग करून रमाबाईचे चित्र काढलेलं आहे. समरला पुढील येणाऱ्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. तुम्ही असेच महापुरुषाचे किंवा जे काय आपले आदर्श महिला आहेत त्यांचे चित्र काढण्याचा प्रयत्न करावा अशी मी समरला विनंती करतो. धन्यवाद समर.
आज नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं चिपूर चांदन.
खाली गेलं.